काय काय म्हणतात प्रफुल्ल पटेल म्हणाले होते चार दिवसाआधी की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत माझी पैदास आहे असं भंडारात म्हणाले होते का सभेदरम्यान भाजप बरोबर गेल्यानंतर थोडासा अहंकार येतो आता काय झालंय सीबीआयचे जे साडेआठशे कोटी जे केस होते ती कुठेतरी बंद झालेली आहे आणि आता त्यांना काही बोललं तरी चालतंय असं वाटतं त्यांना मिरची सुद्धा आज गोड लागायला लागली आहे ठीक आहे आनंद व्यक्त करत असतील तर करू द्या पण लोक लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान इथं करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघा राहुल पटेल यांच्या बालकिल्ल्यामध्ये आज आपली पहिली सभा होते काय वाटते येईल कार्यकर्त्यांशी संवाद आहे ही काही मोठी सभा नाही कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि इथं फक्त त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या आहेत लोकांना थोडा संबोधित करायचं आहे या देशामध्ये राज्यामध्ये जे वातावरण आहे ते फक्त या कार्यकर्त्यांना सांगायचं बस बाकी याच्या पलीकडे दुसरं काही नाही पण एक है कि आता आहे की आता सनीलभाऊ देशमुख इथं आहे तिथे सगळे पदाधिकारी आमचे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर वातावरण काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांचं खूप चांगलं आहे इथं कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध डॉक्टर अशी लढत ही त्या ठिकाणी होणार आहे आणि लोकांना साध्या कुटुंबातून आणि कुठंतरी सामाजिक पार्श्वभूमी असणाऱ्या कुटुंबातून जे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याची पसंतीही दिसते